सौ सविता प्रकाश भागाजे यांना शैक्षणिक क्षेत्रातील आदर्श क्रांती ज्योती पुरस्कार जाहीर. पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षीप्रमाणे आठ मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून पोलीस प्रशासनातील कर्तव्यदक्ष महिला पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच शासकीय, निमशासकीय, शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक, कृषी तसेच इतर विविध क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवलेल्या महिला भगिनींना आदर्श महिला पुरस्कार दिला जातो. इचलकरंजी येथील महिला शिक्षिका सौ सविता प्रकाश भागाजे यांना शे- शैक्षणिक क्षेत्रातील उत्तुंग कार्यासाठी आदर्श क्रांती ज्योती पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. निवडीचे पत्र पोलीस मित्र असोसिएशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली असोसिएशन महिला राज्याध्यक्ष तथा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्या हस्ते व असोसिएशन राज्य संपर्क प्रमुख तथा फाउंडेशन सचिव मुरलीधर शिंदे, इचलकरंजी शहर महिला अध्यक्ष आशा वाघेरे, शिरोळ तालुका महिला उपाध्यक्ष वैशाली गडद, पत्रकार नितीन दबडे व कुटुंबीय उपस्थित होते. पत पुरस्कार जाहीर झाल्यानंतर Police of India News मीडियाशी बोलताना सौ भागाजे यांनी सांगितले. Police of India News मीडियासाठी सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदेसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
माझे नाव सविता प्रकाश भागाजे. आम्ही मूळ कारकीचे. इचलकरंजीमध्ये म्हणजे मुलांच्या शिक्षणासाठी म्हणून आलो. तेव्हापासून मग सरांनी आपलं म्हणजे काम चालू केलं. ह्याचं बी डी एस वगैरे म्हणजे ॲडमिशन प्रोसेस कसं असते ते मुलांना समजावं. सुरुवातीला थोडं दोन दोन म्हणजे मुलं यायला लागली. त्यानंतर मग अं, सगळे म्हणाले, एवढं काम चांगलं आहे, व्यवस्थित पुढं न्या म्हणाले. म्हणून आमचा जरा मोठा म्हणजे आता ऑफिस वगैरे करून हे केले.
मॅडम, आपली त्यात भूमिका काय आहे?
सरांना सपोर्ट करणे आणि म्हणजे स- कसं कोण येतात, त्यांचं पूर्ण म्हणजे व्यवस्थित होते काय काय हे सगळं.
तुम्ही त्याची दखल घेताय.
हं.
अच्छा, मग आज अ, पोलीस मित्र असोसिएशन आणि वेद फाउंडेशनने आपली दखल घेऊन जो आपल्याला आदर्श महिला पुरस्कार जाहीर केला, त्याबद्दल आपलं थोडं मत व्यक्त करा.
मी पोलीस असोसिएशन फाउंडेशनची अ, खूप खूप आभारी आहे. माझ्यासारखी म्हणजे महिला महिलांना पुढं आणलं त्याबद्दल त्यांचे धन्यवाद, एवढंच बोलू शकते.